शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray दिल्ली दौऱ्यावर आहेत. विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या बैठकीत ते उपस्थित राहणार आहेत. मात्र त्याआधीच उद्धव ठाकरेंच्या एका वक्तव्यानं इंडिया आघाडीत अस्वस्थता निर्माण होऊ शकते. Uddhav Thackeray यांनी उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवाराबाबत भाष्य केले. उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का या यावर चर्चा व्हावी अशी मागणी त्यांनी केली.
आपण या सगळ्या शक्यता ज्या वेळेला जाहीर होतील तेव्हा बोलूया, कारण उगाचच उगाचच आपण त्याच्यावरनं त्यांच्या मनात काय आपण कशाला हे करायचे, तर तेव्हा जेव्हा तो विषय समोर येईल तेव्हा बघू ना आपण. तर म्हणजे असं मग मराठी आलं, मग बंगाली आले, मग तमिळ आलं, मग पंजाबी आलं, असं करण्यात काय अर्थ आहे? त्यांच्याकडनं येऊ तर ते. पहिला महत्त्वाचा विषय की पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आणि दोन तीन वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.